तिरोडा शहरातील भुयारी गटार योजनेबाबत आमदार विजय रहांगडाले यांच्या प्रमुख उपस्थितीत नगरपरिषद कार्यालय तिरोडा येथे सविस्तर चर्चा. नगरपरिषदेचे मुख्याधिकारी मालकर व कंत्राटदारांची उपस्थिती. नगरपरिषद क्षेत्रातील रस्त्यांच्या प्रश्नांवरही झाली चर्चा. तिरोडा शहरातील भुयारी गटार योजनेच्या अंमलबजावणीबाबत नागरिकांच्या तक्रारी व प्रश्नांच्या पार्श्वभूमीवर दिनांक सहा जुलैला तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले यांच्या प्रमुख उपस्थितीत दुपारी साडेबारा वाजता दरम्यान एक महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीत नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री मालकर तसेच कामाचे कंत्राटदार उपस्थित होते. बैठकीत नागरिकांनी गटार योजनेमुळे निर्माण झालेल्या समस्यांबाबत आपली नाराजी व्यक्त केली. अनेक रस्ते खोदले गेले असून योग्य दुरुस्ती न झाल्याने जनतेला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यावर आमदार श्री रहांगडाले यांनी स्पष्ट शब्दात कंत्राटदार व प्रशासनाला सूचना दिल्या की काम दर्जेदार व वेळेत पूर्ण झाले पाहिजे. शुक्रवारपर्यंत वेळ देऊन रस्त्याची डागडुजी करून सुरळीत करण्याचे कंत्राटदाराला आमदार यांनी याप्रसंगी बजावले. या बैठकीत नगरपरिषद क्षेत्रातील रस्त्यांची अवस्था देखील चर्चेचा विषय याप्रसंगी ठरला. अनेक भागांतील रस्ते खड्डेमय असून पावसाळ्यात नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या समस्येवर लवकरात लवकर उपाययोजना करण्याचे आश्वासन मुख्याधिकारी मालकर यांनी याप्रसंगी दिले.